Jamkhed नगर परिषदेने सेवा पंधरवडा अंतर्गत स्वच्छता हीच सेवा या पंधरवड्याच्या अंतर्गत व महात्मा गांधी जयंती निमित्त स्वभाव स्वच्छता व संस्कार स्वच्छता ही मोहीम सर्वसामान्य नागरिकांमध्ये पोहोचण्यासाठी शासनाने दिलेल्या निर्देशानुसार अठरा सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबर म्हणजे महात्मा गांधी जयंतीपर्यंत राबवण्यात येत असल्याची माहिती जामखेड नगर परिषदेचे स्वच्छता विभागाचे अधिकारी माननीय मिसाळ यांनी दिली. कालच शहरातील सर्व गणेश मंडळाच्या गणेश विसर्जनामुळे शहरातील मिरवणूक मार्गावर अतिशय कचरा व स्वच्छ अस्वच्छता पसरली होती. नागर नगर परिषदेचे स्वच्छता विभागाचे अधिकारी श्री मिसाळ व सर्व कार्यालयीन कर्मचारी यांनी स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन शहरातील सर्व रस्त्यांची स्वच्छता केली.
आज जामखेड नगर परिषद अ, जामखेड अंतर्गत सेवा पंधरवाडा स्वच्छता ही सेवा अ, या पंधरवाड्याअंतर्गत स्वभाव स्वच्छता व अ, स- संस्कार स्वच्छता ही मोहीम अ, लोकसहभाग आणि जनमानसात पोहोचण्यासाठी शासनाने जे निर्देश दिलेले आहेत त्यानुसार अ, आज सतरा तारखेपासून म्हणजे अठरा तारखेपासून ते दोन ऑक्टोबर अ, पर्यंत महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त तोपर्यंत आपल्याला हा प सेवा पंधरवडा सप्ताह साजरा होणार आहे. आज आपण जे अ, पोर्टलवरती जे जी व्ही पी दिलेले होते पॉईंट्स, तिथली स्वच्छता नगर परिषद कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी आणि इतर सर्व कर्मचारी, अधिकारी यांच्या उपस्थितीत अ, <clears throat> ही मोहीम आजचा दिवस स्वच्छता सेवेअंतर्गत पार पाडलेली आहे.